दारेवरी आंबा, दारेवरी आंबा, लांबी का रुंदीचा, लांबी का रुंदीचा, आडवे कांदीचा, आडवे कांदीचा, चौकोनी पानाचा, चौकोनी पानाचा, आदिदेव मानाचा, आदिदेव मानाचा, रत्ने सुरे, रत्ने सुरे, रत्ने सुरे द्यावे, रत्ने सुरे द्यावे, आमचे घरी यावे, आमचे घरी यावे, आमचे घरी कार्य, आमचे घरी कार्य, पाचे वो दिवसे, पाचे वो दिवसे, पाचे वो यायला.
तर मंडळी आत्ता बोलाल ह्या लाकडाच्या भारा घेऊन कुठं जातात सर्व. तर आज आहे ना ताईच्या लग्नाची स्वप्न पडलं नाही, त्याची जी लाकडं आहेत ते घरी आणलं नाही गाडीतून. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, थेट स्वर्गनगरी कोकणातून. मंडळी मागे बघताय गडबड चालू आहे सगळी, लाकडाच्या भाडा घेऊन जाताना दिसत आहे तुम्हाला सगळे. आणि इकडे पण बघा सगळं साफ करून टाकलेलं आहे, सगळ्या फांद्या होत्या ना त्या सगळ्या तोडून टाकलेल्या आज. आणि आज आहे ना मंडळी ताईच्या लग्नाची स्वप्न पडलं नाही, दाखवतो तुम्हाला. बघा इकडं स्वप्न सगळी घरी घेऊन आल्या, ठेवली नाही. ही रॉकीची आईस आहे. <laughs> असते स्वप्न नेते ती.
हो.
बघा हां, चला जाऊ दे एक एक वरती. आणि इकडं सुहासदाय गाडी घेऊन आला होता आमच्या स्वप्न न्यायला, खास वाशीवरून बोलवलेली आहे गाडी आपण, वाशीवरून स्वप्न न्यायला. मी भरलेली होती गाडी, आता रिकामी झाली, बहुतेकशी नेऊन संपवला नाही. आणि आज आहे ना स्वप्नांचं जेवण वगैरे असणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. सकाळपासून गडबड होती त्याच्यामुळे काय व्हिडिओ बनवला नाही. आता लाकडं वगैरे फोडून सगळे घरी आणलेले आहेत. हां, <laughs> इकडच्या सगळ्या फांद्या कापून टाकलेल्या आहेत. इकडं मंडप वगैरे करायचा आहे लग्नाचा, सगळी गडबड चालू आहे. इकडं लाकडं घेऊन चाललेत, पोरं खेळतात आहेत. ए काय करता, काय करता, काय करता? नाव काय तुझं?
कार्तिक.
हां, तुझं नाव काय?
माझं गेलं. माझं
ए तुझं नाव काय? तुझं नाव काय? ए तुझं नाव काय? ए ए तुझं नाव काय?
युवराज.
हां, तुझं?
युवराज. वेदांत मंगेश पाते.
हां, इकडं जेवणाची तयारी चालली.
कांदा, लसूण. आणि इकडं म्हातारी आहे, ती पत्रावळ्या लावते.
अरे बाबा माझा पत्रावळ्या.
आता पण पत्रावळ्या लावत नाही गावी, पण म्हाताऱ्याबाईने पत्रावळ्या लावला नाही. गाणं म्हण म्हातारे.
दारेवरी आंबा, दारेवरी आंबा, लांबी कारुंदीचा, लांबी कारुंदीचा, आडवे कांदीचा, आडवे कांदीचा, चौकोनी पानाचा, चौकोनी पानाचा, आदिदेव मानाचा, आदिदेव मानाचा, रत्नेसूरे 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 द्यावे, रत्नेसूरे द्यावे, आमचे घरी यावे, आमचे घरी यावे, आमचे घरी कार्य, आमचे घरी कार्य, पाचे वो दिवसे, पाचे वो दिवसे, पाचे वो यायला, पाचे वो यायला.
हसते. हे बघा, अशा प्रकारे पत्रावळ्या लावलेल्या आहेत.
तुझं काय करणं मला दमवतो.
आता कोण जास्त लावत नाही गावी पत्रावळ्या, पण कार्यक्रमाच्या लांब लावतात, आमच्या इकडे लावतात. हां, देवासाठी लावतात आमच्याकडं.
देवासाठी लावता.
गाणं म्हणायचं म्हातारे, आणि आता गाणे ऐकायला भेटतील रोज.
हा हा हा
अबे भिणे लावताय रे दादा.
<laughs> गाणे ऐकायला भेटतील असेच.
तू आज उद्या मला जाका दिवेपर्यंत पोचवशील काय?
होय, जाऊया ना जाका देवीत.
हा चालेल.
रोहिण्याच्या आहेस पण म्हणते ना. हा? <laughs> ती हसते बघितला की.
होय होय.
सोबनाची सगळी लाकडं इकडं आणून ठेवलेली आहे बघा. म्हणजे लग्नामध्ये जेवण बनतं ना, त्याच्यासाठी हे सोबनाची लाकडं आमच्यासाठी फोडतात. बघा आजूबाजूचा परिसर आणि ही लाकडं आहेत. आधी आपल्या खोपटीत आहे थोडेफार. लग्नाच्या दिवशी काय आपल्या आचारीच असणार जेवण बनवायला, त्याच्यामुळे गॅसच असेल. पण आमच्याकडे आहे ना सोबणं ही पाडतातच. म्हणजे लग्नाच्या जे जेवण असतं किंवा बाकी इतर देवका बिवकांचं, त्याच्यासाठी आपल्याला लाकडं लागतात, त्याच्यासाठी मग सोबणं पडतं आमच्याकडे गावी. असं काय काय थोडी थोडी माहिती, मला जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे कशा पद्धतीने काय कार्यक्रम असतात ते तुम्हाला माहिती, पण आमच्याकडे हे असे कार्यक्रम होतात. हा सोबनांचा कार्यक्रम. सोबना म्हणजे लग्नाची लाकडं फोडायचं एक प्रकारे. सगळेजण एकत्र असतात. लेडीजचा दिवसभर जेंट्स पण होते आणि आता लेडीज सगळे जेवण बनवतात.
का त्याला बरं नाही ना.
इकडं पण काम बाकी आहे अजून, कलरचं सुरुवात केलेली आहे. हे बघा, कलर करायला लाईट गेली आमची. आजी इकडं कचरा काढते, बाकी जेवणाची तयारी चालली आहे. आणि इकडं दामिनी काकी आहे ना, ती बाहेर घेऊन जाते इथं सगळी. मग सगळी चला बाहेर घेऊन झालेत, गाडी रिकामी झाले. हे सगळं उचलायचं आहे. याला कवाल बोलतात आमच्याकडे, कवाल फोडलेला आहे. लाकडं थोडी, आणि ह्या तिकडे ज्या फांद्या जात होत्या ना त्या तोडलेल्या आम्ही. आणि तबाला झाडं तोडून टाकलं, असं काय नाही ठेवलेलं आहे. ज्या ज्या खाली जास्त होत्या ना त्या तोडून टाकलेल्या. आणि इकडं जेवणाची तयारी होते. गावकीचं जेवण म्हणजे हा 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 हा. काय जेवण काय आज? हां, वाटाणा,
वाटाणा, वांग, वांग बटाटा,
वांगा बटाटा.
वाटाण्याचं काय आहे?
पाणी
पाणी ठेवले.
वांगा बटाटा, वांगा बटाटा भात डाल, मस्तपैकी जेवण. आणि आमच्याकडं आता मार्गशीर्ष चालू आहे म्हणून वार असला ना की चिकनचं जेवण असतं सोमनांचं.
चिकन चिकनचं नाही,
<laughs> आता उपवास म्हणून, उपवास म्हणून सगळं व्हेज.
उपवास आहे.
हे पालते आहे. <laughs> हसते गपचूप. चला वाटाणा शिजतात आहे, वाटाण्याची भाजी मस्तपैकी. हा, आणि ह्या हसतात आहे. <laughs> चला पोरांचं काय तर वेगळंच चाललंय.
माझं तिथं आहे. मी तिथं टाकलं.
हे शाळेत गेलो होतो काय रे? शाळेत जाता? शाळेत जाता काय?
हा.
काय शिकवतात?
आई आई
हा बस एवढंच म्हणून दाखवा.
ABCD.
आई म्हणून दाखवा.
अ आ इ ई.
नाही येईल येईल लाईट गेली जातो वायरमन खाली.
हे म्हणी ढकललंस मला.
म्हणे म्हण म्हण आई म्हण.
ढकललंस. म्हणा लागतोस काय?
लागतो ता तू पण लागतोस.
मी कडल करतो. मी नाही, मी कडल करतो.
कडल?
कडल.
हां, कशाला कडल करतोस तू?
ह्याच्यान.
कडल करतोस?
करल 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 करल.
करर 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 करतो. बालपणीचे दिवस ते बालपणीचे दिवस होते, गेले ते दिवस राहिले तर आठवणी.
गाडी.
पण यांच्यात आम्ही आमचं बालपण बघतो लहान पोरांच्यामध्ये. हे सगळे साफसफाई करायची अजून. आज मस्तपैकी जेवण असणार आहे स्वप्नांचं. <laughs> डोईवरी भरली लाकड रे.
चला गाडी निघाले, पूर्ण झाले रिकामी आता. आपली स्वीटाडी इथं उभी आहे, तिला इकडे पुढं आणून ठेवायचं आहे. कोणाला भाडं सांगायचं असेल ना तर हा नंबर चालू नंबर आहे ना, हां शर्टचा नंबर आहे बघा इथं. कोणाला भाडं सांगायचं असेल ना आपल्या रत्नागिरीमध्ये कुठे, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आहे ना चालू?
हा चालू आहे.
चला टाटा बाय बाय, धन्यवाद तुम्ही आलात, मंडळ आभार आहे. चला घरी जाऊया मंडळी. सकाळपासून जेवलोय ना गावकीला मस्तपैकी. सकाळी फरसाण चहा, दुपारी थंडा आणि आता रात्री जेवण. आमच्याकडे असंच असतं, तिखट असं नाही. आता मार्गशीर्षला का सगळ्यांचे उपवास टोटली, त्याच्यामुळे व्हेज जेवण आणि गावकीचं जेवण आहे ना एक नंबर बनतं, मस्त जेवण, नादच नाही करायचा, यावंच लागते. म्हणजे मंडळी सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे. आग्रहाचं निमंत्रण, तारीख आहे 15 डिसेंबर 2025. सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे. एक पर्सनल व्हिडिओ पण बनवीन मी आमंत्रणाची, त्याच्यावरती तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण करेन लग्नासाठी. तर चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटला रात्री आहे ना सगळेजण एकत्र येतील गावकरी जेवायला वगैरे, मजा असेल. अजून बरेचसे कार्यक्रम बाकी आहेत आपले. तर हा स्वप्न फोडायचा पहिलाच कार्यक्रम. काय तुमचं काय चाललंय काय? हां कुठं आता का? बायकांच्या गप्पा चालल्यात सगळ्या. शॅडो बा कसे पडले ती वरती तिकडं. फोडणीला सुरुवात झालेली आहे इथं, भाजी फोडणीला आहे दादा.
आला परत तिथं घेऊन.
<laughs>
डाळ्या टाका.
वांग बटाटा.
मारलं त्याच्यामुळे थांबली गाडी, ट्रेन थांबली. म्हणजे अर्जंट खतरा काय असलं ना तर अर्जंट
यांचं कसं जर डाटा ट्रान्सफर होतोय, वेळ लागेल डाटा ट्रान्सफर होईपर्यंत. या घडामोडी घ्यायला लागतात त्यांना दिवसभराच्या, आठवड्याभराच्या घडामोडी सांगतात.
कपरीला दिबा घालते तू.
बघित नाही का ती दूध?
खाली आलं जरा सांडायला.
त्या दिवशी
यातलं पाणी घे.
तर मी जास्त नाही वाटणार होतं बाय.
बरं समजलं कसं तुला?
मी म्हटलं अगं हे तुझ्या गळ्यात नाही कसा.
जास्त नको तू बास आधी. अगं बाय मसाला ठेवलाय का नाहीस का त्याच्यात?
भांड्यांना कोण थांबतं, कोण म्हणते ती?
थांबता कोण नाही.
हा?
हे लावायचं, पाल्या लावायच्या. टाकू?
पाल्या बघूया आता.
हा, टाक टाक.
हा.
लावायच्या.
थांबायचा सवाल आहे काय? आमच्याकडे कार्य म्हणून मी सांगत ना वय, सगळ्यांकडे कार्य आहे.
नाही सांगता सगळ्यांच्याकडे बघू तरी कोण टोप घासतात आणि कोण ठेवतात ती मला पण बघून दे आता गंमत.
ती घासतील, कोण नाही घासणार का? ती आपण जायचं नाही पुढं, ती राहतील ते घासतील. आपण कशाला पुढे पुढे जायचं? तुमचीच जाईल धांदर असते जायला पुढे पुढे.
सगळ्यांनी पालीत लावायची, कुणी पाणी भरायचा, कुणी सगळ्यांनी कामच वाटून
गुलाब म्हणजे काय ते गुलाब?
मी आता बोलला
घ्यायचं.
ए काम वाटून ना, भांड्यावर म्हणतेस ना, भांड्यावर प्रत्येकाची पाली लावायची असं नको, बरोबर आहे ना?
तो काढू नको. गुलाबचं काय तोंड हा गप्प न राहणार.
घासू.
नको, तुम्हाला भांडी घासायची होतील तर नाही सांगत आहे. खाऊन जर असा रोग होऊ लागला ना तर काय करणार उद्या
सारखी ढवळू नको ग बटाटा.
मेला मसाला नको मिक्स व्हायला.
किमा झालाय ग बटाट्याचा.
आताच ना वसलेला आहे. मी आलं. म्हणून आता संक्रांतीला कधी बसलो ना
झाकण नको ठेवू अशीच आता करते ते चांगले होतेस ना.
मंडळी संध्याकाळचे 6:30 वाजलेत बरोबर. माणसं आता सगळी घरी गेलेत. जेवण वगैरे इकडे रेडी झालं आहे. ते हॉलिजन लावलं आहे, कारण सगळेजण इकडे पंगत बसेल, इकडे जेवायला बसेल सगळेजण. जागा आपल्याकडे भरपूर आहे आता. इकडे बघा जेवण वगैरे सर्व रेडी झालं आहे. काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी. डाळ आहे मस्तपैकी, त्याच्यामध्ये वाटाण्याची भाजी गरमागरम, आणि इकडे भात आहे. गावकीचं जेवण एक नंबरच होतं. नंतर मग सगळे येते ना तेव्हा दाखवेन तुम्हाला. सगळे गावकरी मंडळी येते जेवायला. सगळे भांडेमध्ये ठेवले आहे गावकीचे बघा. सगळेजण एकत्र असल्यानं काम पण बरंच होतं आणि मजा पण असते. सकाळी काय व्हिडिओ केला ना, पूर्ण गडबडीत होतो, त्याच्यामुळे मग दुपारनंतर चालू केला. तशी गडबड कमी होत चालली, गडबड काय कमी होणार नाहीच आहे, ती काय चालूच राहील. 8:30 वाजलेत आणि सगळेजण जेवायला बसलेत. अशी कालातली पंगत एकत्र जेवणाची मजाच काही वेगळी असते. सकाळ दुपार सर्वजण काम करत होते, आता सगळे मस्तपैकी जेवायला बसलेत. सगळे गावकरी जेवण झालेत आणि आता लेडीज उरल्या होत्या थोड्या थोड्या, तर अर्धे जेवले अर्धे जेवायचे बाकी होते. तर बघा सगळेजण जेवायला बसलेत आणि लेडीज नेहमीप्रमाणे सर्वांच्या शेवटी. गावकीचं कुठलं पण काम असू दे, सगळेजण सगळ्यांच्या शेवटी जेवतात, पण कुठला राग रुसवा नाही. सगळी कामं व्यवस्थित करून सगळेजण एकत्र बघा कशा गप्पा मारतात, सगळा दिवसभराचा डाटा ट्रान्सफर करतात आहे. आणि असे गावकीचे कामं असल्याने सगळे एकत्र येतात. बाकी कामाला असतातच सगळेजण एकत्र, पण अशा टायमाला सगळे सोबतच असतात.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. कालचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. स्वप्नांचा कार्यक्रम होता आणि मस्तपैकी पार पडला. इकडे सगळेजण जेवायला बसले होते आणि हे बघा इकडे पण थोडी स्वप्न पाडलेलं आहे. इकडे अजून मंडप बनवायचा आहे. ज्या ज्या फांद्या आपल्याला तिकडे याच्यावरती जातो ना वाड्यावरती, त्या सगळ्या कट करून टाकलेल्या. आता पावसात भरपूर प्रॉब्लेम होता, माहिती असेल जे व्हिडिओ बघतात आपले सबस्क्रायबर त्यांना माहिती असेल. आणि आता चाललो आहे मी पत्रिका वाटायला आणि गणपतीपुळ्यामध्ये पत्रिकासुद्धा मंदिरामध्ये ठेवायची आहे आणि परत मुंबईला पण जायचं आहे. आज भरपूरशी कामं आहे, भरपूरशी गडबड आहे मंडळी, <clears throat> त्याच्यामुळे व्हिडिओ पण काय करायला मिळत नाही. पण जसा टाईम भेटतो तसा व्हिडिओ बनवतो. आजी आहे माझ्यासोबत, आजीला लाकाडीच सोडायचं आहे. लाकाडी सोडा ना तुला खाऊ आणशील?
खाऊ बिऊ काय नाही, चल तू.
खाऊ बिऊ काय नाही, तुला उशीर होतो आहे.
नंबर लागत.
चला निघूया आपण, स्पीड पार्ट घेऊन जाऊया. हेल्मेट पण आणलं आहे, मध्ये हेल्मेट घालतो. कसं दिसतोय हेल्मेटमधून? हेल्मेटमधून आवाज येणार नाही आणि आता गोप्रो पकडायला कोण असणार नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट निघूया. चला पत्रिका पण द्यायच्यात सगळीकडे, अजून वाटायचं पण आहेत, तर निघूया आपण आता. चापनात गाडी गेली कोकणात. चापनातकडे आलो आहे आणि भाड्याला चालला आहे.
अरे बघ,
नशिबान भेटला इथे. लक्ष्मी पुसतोय सकाळच.
काय बोलतो?
कुठं आतो भाड्याला?
रत्नागिरी.
रत्नागिरीत?
लवकर आलास तू, म्हटलं उशीर करतोस की काय?
हां नाही नाही, म्हटलं इथून सुरुवात करूया, इथून परत शुभमकडे जायचं आहे. <laughs> मग इकडून मालगुंडला जायचं आहे परत.
अरे इथून मालगुंडला जाणार?
मग
भाव आला माझ्यासाठी, कारण आम्हाला 10-12 दिवस घरात जायचं आहे काम करायला.
<laughs> चला इथे पत्रिका देऊया याच्या घरी आणि मग जाऊया.
म्हातारे लाडवाचं काम दिलं नाही माझ्याकडे, तुला काय माहित.
<laughs> मंडळी कोंड्यातून येता येता आहे ना इकडे वेले गावात आलो आहे. तिथे असे स्वामी समर्थांचा मठ आहे सुंदर असा, हा नवीनच झाला आहे. तर स्वामींच्या चरणाशी सुद्धा आपण पत्रिका ठेवलेली आहे. दाखवतो तुम्हाला, सगळ्यांनी दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी दर्शन घ्या स्वामी समर्थांचं. स्वामींच्या चरणाशी सुद्धा पत्रिका ठेवली आहे आपण. सुंदर असा परिसर आहे आजूबाजूचा.
इकडे बघा, मागे बघितलं ना तर सेम अक्कलकोटला गेल्याची फील येईल तुम्हाला. इकडे सुंदर असा मठ आहे आणि हा मठ आहे वेले गावामध्ये. कधी आलात ना जाकादेवीच्या पुढे इकडे आगे फाट्याच्या पुढे तर नक्की भेट द्या. सेपरेट व्हिडिओ असेलच आपला, परत येऊ आपण. आता इथून आपण जायचं आहे गणपतीपुळ्याला. मंडळी बरोबर आज मंगळवार आहे आणि गर्दी पण नाही आणि गणपतीपुळ्यामध्ये आलो आहे बाप्पाच्या चरणाशी ताईच्या लग्नाची पत्रिका ठेवायला. समोर दर्शन घ्या. आतमध्ये व्हिडिओ काय अलाउड नाही आहे, पण इथूनच दाखवतो तुम्हाला. गर्दी कमी आहे आज आणि मस्त मंगळवार पण भेटला आहे. चला जाऊया बाप्पाच्या चरणाशी. मंडळी मंदिराच्या समोरच समुद्र किनारा आणि समोर श्री क्षेत्र गणपतीपुळे बाप्पाचं मंदिर. तर मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि आज गर्दी पण नाही आणि आज मंगळवार आहे, मस्त वार भेटला. गुरुजींनी पत्रिकासुद्धा वाचून दाखवली बाप्पासमोर. आणि आता चाललो आहे मालगुंडला. सगळीकडे पत्रिका देतो मित्रमंडळींकडं, कारण मित्रमंडळी आपले एवढे आहेत ना जोडून ठेवलेले, सगळ्याकडेच पत्रिका द्याव्या लागणार आहेत. तर पत्रिका द्यायला चाललो आता मालगुंडला. तर इथून निघतोय, परत आपली दुपारची ट्रेन पण आहे त्यांची. आता वाजलेत बरोबर 10:45 वाजलेत. तर चला, काय जास्त वेळ आता थांबत नाही, पण प्रसादी वगैरे पण असते, पण ते लेट असते. पण आता जाऊया आपण मालगुंडमध्ये डायरेक्ट. इथून जवळच आहे, शुभमच्या घरी जायचं आपल्याला. जशी जशी थोडा थोडा टाईम भेटत तसे असे व्हिडिओ बनवतो. हे गणपतीपुळ्याचं मंदिर सगळ्यांना माहितीच असेल. मंडळी घरी आलो आहे आणि हे बघा सगळेजण पंगत बसले आहे घरी आणि केलीच्या पानावर जेवतात आहे मस्तपैकी.
साफसफाई केली म्हणून.
साफसफाई केली सकाळी आणि आत्ता मस्तपैकी जेवायला बसले. वाटाण्याची भाजी रात्रीच आहे का? <laughs> रात्री सोपं होत आहे
परत केलेला.
आहे ना. चला साफसफाई केला नाही आणि आत्ता जायचं आहे मुंबईला. तर मंडळी व्हिडिओ थांबवतोय. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कामं तर बरीचशी बाकी आहेत, गडबड तरी आहेच, पण या गडबडीतून आता चाललो आहे मुंबईला. तर हा व्हिडिओ थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला टाटा बाय बाय. तुम्ही जेवा की सावकाश. मला आहे जेवायला?
बघ तो भरलेला आहे.
हां <laughs> ठीक आहे ठीक आहे.
भाकरी पण.
हां हां, चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.